एक लग्न प्रेम कहाणी भाग एकाहत्तर. आत्तापर्यंत आपण बघितले होते की परीच्या बारशाची तयारी सुरू होती आणि सिद्धार्थने एकट्याने छान मस्त डेकोरेशन केलेलं होतं. सगळेजण हॉलमध्ये जमा झालेले होते. सिद्धार्थ आणि घरातील सगळी फॅमिली परीला घेऊन स्टेजवरती आलेली होती. रीतिरिवाजाप्रमाणे आधी अवनीची ओटी भरायची होती. काही जणी पुढे येऊन आधी अवनीचे औक्षण करतात. हळदी कुंकवाचा कार्यक्रम होतो आणि अवनीची ओटीसुद्धा भरली जाते. तोपर्यंत इकडे सिद्धार्थने परीला हातामध्ये घेतलेले होते. तो तिला खेळवत होता. तिला हे सगळं काही नवीन होतं. ती सारखे इकडे तिकडे बघत होती. तिच्या लाडक्या डॅडने तिच्यासाठी हे सगळं काही छान डेकोरेशन केलेलं होतं. हे सगळं सगळं काही खूप छान पद्धतीने सजवलेलं होतं. सगळीकडे तिचे छोटे छोटे पोस्टर्स लावलेले होते. ती स्वतःच्याच फोटोकडे एकटकपणे बघत होती. कदाचित तिच्यासारखंच तिला कोणीतरी दिसत होतं. इकडे ओटी भरण्याचा कार्यक्रम होतो. आता मेन बारशाच्या कार्यक्रमाला सुरुवात करायची होती. काही जणी मिळून गाणी म्हणत होत्या. जे बारशाचं गाणं असतं त्या म्हणत होत्या. आता सिद्धार्थ परीला अवनीच्या हातामध्ये देतो. इकडे परीच्या दोन्ही आत्या म्हणजेच दिशा आणि निशा पाळण्याजवळ उभ्या राहतात आणि कोणी गोपाळ घ्या कोणी कृष्ण घ्या अशी गाणी म्हणतच बाळाला पाळण्याच्या खालून एकदा तर पाळण्याच्या वरून एकदा एकमेकींच्या हातामध्ये देऊ लागतात. बाजूला एक बाई होती, ती गाणी म्हणतच होती. गाणी म्हणायचा कार्यक्रमसुद्धा संपतो. आता बाळाचं नाव सांगायचं होतं. खरं तर हा मान आत्यांचाच होता, पण इथे तर बाळाच्या आत्यांनासुद्धा नाव काय ठेवायचं माहिती नव्हतं. सगळेजणच आत्यांना बोलत होते, नाव काय ठेवलं, नाव काय ठेवलं. पाठीवरती मारत बाळाच्या कानामध्ये कुर्र करून नाव घ्यायला त्या सांगत होत्या, पण इकडे मात्र दोन्ही आत्यांना फक्त सिद्धार्थकडेच त्या बघत होत्या, कारण त्यांना बाळाचं नाव काय ठेवायचं आहे हेच माहिती नव्हतं. सिद्धार्थलाच हे सगळं माहिती होतं. तेच हे सगळं काही बघून सिद्धार्थ पुढे येतो आणि परीला हातामध्ये घेतो आणि अवनीलासुद्धा स्वतःच्या जवळ बोलावून घेतो. अरे सिद्धार्थ, आता बारशाचा सगळा काही कार्यक्रम झालेला आहे, आता तरी परीचं नाव काय ठेवलेलं आहे ते तरी सांग रे. सगळेजण परीचं नाव काय ठेवलेलं आहे हे ऐकण्यासाठी खूपच उत्सुक झालेले आहेत बरं का. दोन्ही आत्यांनासुद्धा माहिती नाही. लोक उगीचच काहीही बोलत बसतील. आता तरी परीचं नाव काय तू सजेस्ट केलेलं आहेस ते सांग बरं सगळ्यांना. आजी सिद्धार्थकडे बघत बोलतात. तेच आजींचं बोलणं ऐकून सिद्धार्थ बोलतो, हो हो सांगतो. सिद्धार्थ बोलतो आणि एका ठिकाणी जातो आणि हळूहळू तो एक बोर्ड बाजूला करू लागतो. आतमध्ये परीचं नाव लिहिलं होतं.
जिजा. आजपासून माझ्या परीचं नाव आहे जिजा. आजपासून ही आहे माझी जिजा. आजपासून तिचं नाव आहे जिजा सिद्धार्थ देशमुख. जिजा हे नाव सगळ्यांनाच आवडलेलं होतं. सगळ्यांच्या चेहऱ्यावरती आनंद पसरलेला होता. सगळेजण जिजा बोलत होते. जिजा हे नाव ऐकून सिद्धार्थ परीकडे बघतो तर तीसुद्धा तोंडात बोट घालून हसत होती. कदाचित तिलासुद्धा हे नाव आवडलेलं होतं बरं का. रीतिरिवाजाप्रमाणे सिद्धार्थ परीला निशाच्या हातामध्ये देतो आणि निशा आणि दिशा दोघीही परीला पाळण्यामध्ये झोपवतात आणि परीच्या कानामध्ये कुर्र करून जिजा असे नाव सांगतात. काही बायका मिळून दोघींच्याही पाठीवरती हाताने हळूवारपणे मारत होत्या. त्यांचं हे वागणं बघून सगळ्याजणी हसत होत्या. अवनी आणि सिद्धार्थ दोघेजण एका बाजूला उभे होते. ते सिद्धार्थ अवनीकडे बघतो आणि बोलतो, मग बायको, मी माझ्या लेकीचं नाव ठरवलं होतं, ते नाव आवडलं की नाही तुम्हाला? सिद्धार्थचं बोलणं ऐकून अवनी हसते आणि बोलते, हो, खूप खूप आवडलं. मी खरं तर याच नावाचा विचार अजिबात नव्हता केला बरं का. एकदम वेगळं नाव तुम्ही ठेवलेलं आहे, पण नाव खूप छान आहे. मग मी तुला म्हटलं होतं ना, माझ्यावरती विश्वास ठेव, मी नाव ठेवेन ते सुद्धा चांगलंच ठेवेन. शेवटी सिद्धार्थ देशमुखची ती मुलगी आहे, नावसुद्धा कसं दणकेबाज असायला हवं. सिद्धार्थचं बोलणं ऐकून अवनी हसते आणि बोलते, हो हो, बरोबर बोललात तुम्ही. हॉलमध्ये खूप सारा दंगा होता. परीसमोरसुद्धा खूप साऱ्या बायका जमलेल्या होत्या. परीला आता जास्त माणसांची गर्दी वाटत होती, त्यामुळे आता परीने रडायला सुरुवात केलेली होती. परीचा आवाज ऐकून अवनी पटकन परीच्या जवळ जाते आणि परीला उचलून घेते. ओ ग ओ ग माझं पिल्लू, काय झालं? का रडत आहे माझ्या पिल्ल्याला? का रडत आहे? तरीही परी रडायचं नाव थांबत नव्हती. परीला इतकं रडत असताना बघून इकडे सिद्धार्थला वाईट वाटत होतं. तो पटकन अवनीच्या जवळ येतो आणि परीला हातामध्ये घेतो. काय झालं, काय झालं माझ्या पिल्लूला? का बरं, का रडत आहे पिल्लू? इकडे ये बरं, ये बरं. सिद्धार्थ तिला खेळवण्याचा प्रयत्न करत होता, तरीसुद्धा ती रडत होती. आज सिद्धार्थच्या हातामध्ये जाऊनसुद्धा तिचं रडणं अजिबात बंद झालेलं नव्हतं. ती एकसारखी रडतच होती. अहो, आज तुमच्याकडे येऊनसुद्धा अशी काही रडत आहे, काय झालं असेल हिला? अवनी आता मात्र नाराज होत बोलते, कारण परी खूपच जास्त रडत होती. अवनी, तू तिला असा का ड्रेस घातलेला आहेस? बघ ड्रेस किती तिला टोचत आहे, सगळे काही लाल रॅशेस पडलेले आहेत. या ड्रेसमुळेच ती रडत आहे. एखादा सॉफ्ट ड्रेस घाल ना तिला, म्हणजे ती शांत बसेल. सिद्धार्थ बोलतो. अहो पण अवनी, मी खूप सारे ड्रेसेस तिच्यासाठी आणलेले आहेत, त्यामधलाच एखादा सॉफ्ट ड्रेस घाल. एकतर उन्हाळा आहे आणि त्यामध्ये तू तिला असा ड्रेस घातलेला आहेस, त्यामुळेच ती चिडचिड करत आहे. हां हो घालते.
अवनी पटकन परीला हातामध्ये घेते आणि एका रूममध्ये जाते आणि तिला एक छानपैकी एक सॉफ्ट ड्रेस घालते, जेणेकरून परीला टोचणार नाही. ड्रेस दुसरा घातल्यावर परी एकदम शांत होते. कदाचित त्या ड्रेसमुळेच तिला त्रास होत होता म्हणून ती रडत होती. अवनी परीला घेऊन बाहेर येते. आता मात्र परी शांत बसलेली होती. आता सगळ्यांना परीसोबत फोटोज काढायचे होते. प्रत्येकजण परीसोबत फोटोज काढत होते. असाच बारशाचा कार्यक्रम खूप छान पद्धतीने पार पडतो. फोटोज वगैरे काढल्यानंतर आता जेवणाची वेळ झालेली होती. सगळेजण एकत्र जेवण्यासाठी बसलेले होते. अवनी आणि सिद्धार्थ बाजूलाच बसलेले होते. तेवढ्यात परत परी रडायला सुरुवात करते. दिवसभर काही खाल्ले नव्हते, त्यामुळे अवनीला भूक लागलेली होती. पण परीसुद्धा तिला नीट जेवण जेवण करून देत नव्हती. तिचं रडणं अजिबात थांबत नव्हतं. अवनी तिला जेवत जेवतच शांत बसवण्याचा प्रयत्न करत होती, पण तरीही परीचं आपल्या रडणं सुरूच होतं. अवनी, सकाळपासून परीच्या जेवणाकडे लक्ष आहे का तुझं? तिला दूध वगैरे तू पाजलेलं आहेस का? घरातून एकदा तू तिला दूध पाजून आणलेले होतंस. तिला भूक लागली असेल, तिला जाऊन दूध पाज ना. आजी बोलतात. आजींचं बोलणं ऐकून अवनीच्यासुद्धा लक्षात येतं की परीला नक्कीच भूक लागली असेल. हा हो आजी, पाजते. अवनी पटकन परीला घेते आणि एका रूममध्ये जाते. इकडे अवनीलासुद्धा खूपच जास्त भूक लागलेली होती. सिद्धार्थलासुद्धा ते समजलेलं होतं. त्यामुळे सिद्धार्थसुद्धा अवनीच्या पाठीमागे जातो आणि एका वेटरला सांगून एक ताट त्या रूममध्ये मागवतो. अवनी रूममध्ये बसून परीला दूध पाजत होती. परी शांतपणे दूध पित होती. तिला खरं तर खूपच जास्त भूक लागलेली होती, त्यामुळे आत्तापर्यंत दूध पिताना एकदम शांत ती बसलेली होती. तिकडे अवनीच्या पोटातसुद्धा कावळे ओरडत होते. आत्ताच डिलिव्हरी झालेली होती, त्यामुळे अवनीलासुद्धा तिच्या जेवणाकडे दुर्लक्ष करून अजिबात चालणार नव्हतं. सिद्धार्थ जशी परीची काळजी घेत होता तशीच त्याच्या बायकोची म्हणजे अवनीची सुद्धा काळजी घेत होता बरं का. दोघींनी कधी काय खाल्ली आहे काय नाही हे सगळं काही त्याला माहिती होतं. तो हे सगळं काही अगदी बारकाईने ऑब्झर्वेशन करत होता. जशी परीला भूक लागली होती तसेच अवनीलासुद्धा लागली आहे हे सुद्धा सिद्धार्थला माहिती होतं. त्यामुळे त्याने वेटरला सांगून त्या रूममध्ये एक जेवणाचं ताट मागवलेलं होतं. सिद्धार्थला रूममध्ये आलेलं बघून अवनी बोलते, अहो तुम्ही तुम्ही इथे रूममध्ये का आलात? सगळेजण बाहेर जेवत आहेत ना, तुम्हीसुद्धा सगळ्यांसोबत जेवायला बसायचं नाही का? तुम्हालासुद्धा सकाळपासून इकडे तिकडे करून भूक लागली असेल ना, तुम्ही का इथे आलात? सिद्धार्थ अवनीच्या जवळ येतो आणि बोलतो, अवनी तुलासुद्धा भूक लागली असेल ना? अहो पण परीला मी दूध पाजते ना, मग नंतर मी जेवेन, तोपर्यंत तुम्ही जेवून घ्या ना. अवनी, परी माझीसुद्धा मुलगी आहे, तिच्यासाठी तू थोडा वेळ जेवायचं थांबतेस, मग मी नाही का थांबू शकत? बाळाला फक्त जन्माला घालणं हे फक्त बापाचं कर्तव्य नसतं ना. जशी बाळाची काळजी त्याची आईसुद्धा घेत असते, तसंच बाळाची आणि बाळाच्या आईचीसुद्धा काळजी घेणं हे माझंसुद्धा काम आहे ना. चल मी आता तुला भरवतो, तू आपल्या परीला भरव, मी तुला भरवतो. सिद्धार्थ हसत बोलतो आणि अवनीला एक घास भरवू लागतो आणि स्वतःसुद्धा तो खाऊ लागतो.
इकडे परीसुद्धा छान दूध पित होती. आता मात्र तिचंसुद्धा पोट भरलेलं होतं, त्यामुळे ती ती तिचं तोंड बाजूला घेते आणि हसत सिद्धार्थकडे बघू लागते. अगं माझं पिल्लू, भूक लागली होती म्हणून इतकं रडत होती का? आणि मम्माला त्रास देते होती का? आता भरलं का पोट? सिद्धार्थ हसतच परीच्या पोटावरती हात ठेवत बोलतो. ती हात वर करून कदाचित हो हो म्हणण्याचा प्रयत्न करत होती. ती हात पुढे करून सिद्धार्थला मला घ्या मला घ्या कदाचित असं म्हणत होती, पण सिद्धार्थाचे दोन्ही हात घाण होते, त्यामुळे तो परीला घेऊ शकत नव्हता. सिद्धार्थ घेत नाही हे बघून आता मात्र पणीच्या परीच्या हळूहळू डोळ्यातून पाणीच येत होतं. ती आता रडणार हे सिद्धार्थला माहिती होतं, त्यामुळे तो पटकन बाथरूममध्ये जातो आणि त्याचा हात स्वच्छपणे धुवून बाहेर येतो आणि परीला हातामध्ये घेतो. जसे सिद्धार्थ तिला हातामध्ये घेतो तसे परी परत हसू लागते. खरंच खूपच नौटंकी आहे माझी मुलगी, सिद्धार्थ हसत बोलतो. सिद्धार्थाचं बोलणं ऐकून अवनी पण हसू लागते. तिला तर परीच्या प्रत्येक वागण्याचं हसू येत होतं. खरंच एवढीशी पोर होती पण खूपच नौटंकी करत होती. अजूनही दोघांचं जेवण अर्धवटच राहिलेलं होतं. आता अवनी हात स्वच्छ धुते आणि सिद्धार्थला भरवू लागते आणि स्वतःसुद्धा खाऊ लागते. असेच दोघांचंही जेवण संपते आणि दोघेही परत बाहेर येतात. इकडे बरेचसे पाहुणे परीला खूप छान छान गिफ्ट घेऊन आलेले होते. ते गिफ्ट परीला देतात आणि परत सगळे काही त्यांच्या घरी गेलेले होते. आता देशमुख फॅमिलीसुद्धा सगळं काही आवरून परत घरी जाणार होती. तेवढ्यात सिद्धार्थ बोलतो, ऐका ऐका सगळेजण ऐका, आत्तापर्यंत तुम्हाला एक सरप्राईज मिळालं, म्हणजे इतकं छान डेकोरेशन, परीचं इतकं सगळं काही छान नाव, सगळं काही तुम्हाला आवडलं, सगळं काही आज खूप छान झालं, पण अजूनही एक सरप्राईज बाकी आहे. सरप्राईज? अजून एक सरप्राईज? दिशा खुश होत बोलते. भाई प्लीज सांग ना काय सरप्राईज आहे? निशासुद्धा एक्सायटेड होऊन विचारते. हो हो सगळं काही समजेल, पण तुम्ही तयार आहात ना हे सरप्राईज बघण्यासाठी? सिद्धार्थ, आता किती वेळ आमची परीक्षा तू घेणार आहेस? इतके दिवस फक्त सरप्राईज आहे सरप्राईज आहे बोलत होतास, आता तरी सांग नक्की काय सरप्राईज आहे? आजी बोलतात. हो हो आजी समजेल, सगळं काही समजेल, सिद्धार्थ बोलतो आणि पाठीमागे वळून बघतो. प्लीज तू आता बाहेर ये. सिद्धार्थ पाठीमागे वळून असं कोणाला बोलत आहे हे घरच्यांना कोणालाही समजत नव्हतं. सगळेजण आश्चर्याने सिद्धार्थ नक्की कोणाला बोलत आहे, कोणाकडे बघत आहे आणि कोणाला बाहेर बोलवत आहे हे बघत होते. पण सिद्धार्थाच्या पाठीमागे कोणाला कोणीच दिसत नव्हते. सिद्धार्थ, तू कोणाला काय बोलत आहेस? तू कोणाला बोलवत आहेस? सिद्धार्थाची मॉम सिद्धार्थकडे बघून बोलते. तेवढ्यात एक व्यक्ती एका रूममधून बाहेर येते आणि आता मात्र त्या व्यक्तीला बघून सगळ्यांच्या चेहऱ्यावरती बारा वाजलेले होते. सगळेजण आश्चर्यचकित होऊन त्या व्यक्तीकडे बघत होते. सगळ्यांना त्या व्यक्तीला बघून खूपच जास्त राग आलेला होता. ती व्यक्ती दुसरी तिसरी कोणीही नसून अंतरा होती.
सिद्धार्थ, हे काय आहे? इतक्या चांगल्या प्रसंगी तू तू हिला इथे का बोलवलेले आहेस? ही तर जेलमध्ये होती ना, तू हिला आज इथे का घेऊन आलेला आहेस? आजी, आजी शांत हो. सिद्धार्थ, हे तुझं सरप्राईज होतं का? सिद्धार्थ, तू आम्हाला सरप्राईज नाहीच देत, हा मोठा धक्का देत आहेस. तू हिला इथे का घेऊन आलेला आहेस? सिद्धार्थाची मॉम रागाने बोलते. हे बघा, तुम्ही सगळेजण शांत राहा, मला तुमच्याशी याविषयी बोलायचं आहे, पण प्लीज तुम्ही माझं एकदा ऐकून तरी घ्या. अवनी मात्र काहीच बोलत नव्हती. तिला नक्की काय सुरू आहे हे समजत नव्हतं, कारण याआधी एकदा अवनी अंतराला भेटायचा प्रयत्न करत होती, तिला बाहेर सोडवण्याचा ती प्रयत्न करत होती, पण सिद्धार्थ त्यावेळी तिच्यावरती खूपच रागावलेला होता. पण आता मात्र सिद्धार्थने स्वतःहून अंतराला बाहेर आणलेले होते. याचा अर्थ अवनीला समजत नव्हता, ती कन्फ्यूज होती. अवनी, आजी, मॉम, डॅड, मी तुम्हाला जे काही सांगतो ते एकदा तुम्ही नीट ऐकून तरी घ्या. सिद्धार्थ, आता काय ऐकून घ्यायचं आहे? हिच्यामुळे अवनी आणि तुझा संसार मोडत होता, अगदी सगळं काही संपण्यातच जमा होतं, आणि तू परत हिला इथे का घेऊन आलेला आहेस? सिद्धार्थाचं बोलणं ऐकून जय रागाने बोलतो, कारण जयलासुद्धा खूपच राग आलेला होता. बहिणीच्या संसारामध्ये परत काही प्रॉब्लेम नको असं त्याला वाटत होतं. जय, प्लीज तू तरी शांत राहा, मी काय बोलतो हे तरी ऐकून घे, सिद्धार्थ बोलतो. सिद्धार्थाचे बोलणे ऐकून सगळेजण शांत बसतात. इकडे अंतराच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं होतं. आजी, मॉम, अंतरा चुकली हे मलाही मान्य आहे आणि मलासुद्धा हिचा खूपच राग येत होता. अगदी मी आयुष्यामध्ये सुद्धा हिला कधीही माफ करू शकत नव्हतो. सिद्धार्थ, तुला एवढं सगळं काही माहिती आहे ना, तरीसुद्धा तू हिला इथे का घेऊन आलेला आहेस? आजी रागाने विचारतात. आजी प्लीज तू शांत राहा, मी सगळं काही सांगतो, प्लीज माझं ऐकून घे. सिद्धार्थाचे बोलणे ऐकून आजी गप्प बसतात. तुम्ही सगळेजण प्लीज नीट ऐकून घ्या. मलासुद्धा अंतराचा खूप राग येत होता, पण एक दिवशी ऑफिसमध्ये अंतराचे बाबा मला भेटायला आलेले होते. कितीही केलं तरी त्यांचा त्यांच्या मुलीवरती प्रेम आहेच ना, जीव आहेच ना. ते माझ्यासमोर खूप विनवणी करत होते. त्यांची अशी इच्छा होती की मी अंतराला जेलमधून बाहेर काढावं. पण सिद्धार्थ, आजपर्यंत ही नालायक मुलगी आपल्या बाबतीत आणि तिच्या घरच्यांच्या बाबतीतसुद्धा कशी वागलेली आहे माहिती आहे ना? सिद्धार्थची मॉम रागाने बोलते. मॉम, जे काही झालं ते झालं, माणसाकडूनच चूक होते ना, तशीच तिच्याकडूनसुद्धा चूक झाली. सिद्धार्थ, सिरियसली तू स्वतःहून हे सगळं काही बोलत आहेस का? माझा तर खरंच माझ्या कानांवरती विश्वासच नाही बसत. जय रागाने बोलतो. जय, मलासुद्धा वाटले नव्हते की मी असं काहीतरी करेन, पण तू सुद्धा समजावून घेण्याचा प्रयत्न कर ना. अंतरा आता खरंच सुधारलेली आहे. मी स्वतः नीट ऑब्झर्वेशन केलेलं आहे आणि नंतरच हिला जेलमधून बाहेर काढलेलं आहे. प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. मी असं घाईमध्ये कोणताही निर्णय घेतलेला नाही आणि अंतराला खरंच तिची चूक समजलेली आहे.
तेवढ्यात अंतराचे बाबा अविनाश आणि अंतराची आई सीमा दोघेही तिथे येतात. त्या दोघांना बघून घरचे सगळेजण परत आश्चर्यचकित होतात. अंतराचे बाबा म्हणजेच अविनाश सगळ्यांसमोर हात जोडतात आणि बोलतात, माफ करा, माफ करा, अंतरामुळे तुम्हा सगळ्यांना खूप त्रास झाला. सुरुवातीपासूनच अंतरा खूप चुकीची वागत होती. मी वेळोवेळी तिला काय चुकीचं काय बरोबर आहे हे सांगत होतो, पण ती माझं काही ऐकतच नव्हती. पण आता खरंच तिला तिची चूक समजलेली आहे आणि अंतरा यापुढे कधीही चुकीची वागणार नाही आणि अंतरामुळे तुमच्या देशमुख फॅमिलीला, अवनीला, सिद्धार्थला कधीही त्रास होणार नाही याची काळजी मी स्वतःहून घेईन. पण प्लीज तुम्ही मला माफ करा आणि माझ्या लेकीलासुद्धा माफ करा. अंतराचे बाबा म्हणजेच अविनाशराव आजींच्या जवळ जाऊन पाया पडू लागतात. तेवढ्यात अंतरा बोलते, बाबा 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 प्लीज तुम्ही नका आजींचे पाय धरू. खरं तर हे सगळं काही मी करायला हवं. मी सगळी चूक केलेली आहे. आजपर्यंत मी चुका केलेल्या आहेत आणि माझ्यामुळे तुम्हा सगळ्यांना खूप त्रास झाला आणि माझ्यामुळे आज बाबा तुम्हाला असं सगळ्यांसमोर हात जोडायला लागत आहे. बाबा मी चुकले, मला मान्य आहे, पण खरंच सगळ्यांनी माझ्यावरती परत एकदा विश्वास ठेवा. मी तुमच्यापासून खरंच लांब जाईन. मला माझं करिअर करायचं होतं, पण आता माझं करिअर होईल की नाही मला माहिती नाही, पण या शहरातून मी खरंच एकदम बाजूला जाईन आणि माझं परत एकदा करिअर करण्याचा प्रयत्न तरी करेन. माझ्यामुळे तुम्हाला कधीही त्रास देणार नाही. आणि सिद्धार्थ, खरंच thank you so much, आज तुझ्यामुळे मी जेलमधून बाहेर पडले. खरं तर माझी शिक्षा जन्मोजन्मी संपलीच नसती, इतका मोठा मी गुमा गुन्हा केलेला आहे, पण तुझ्यामुळे मी सुटले. खरंच खरंच खूपच thank you so much. आणि अवनी, तूसुद्धा मला खूप समजावून घेतलंस. आजपर्यंत मी तुला प्रत्येक वेळी पाण्यात बघितलं, प्रत्येक वेळी मला तू चुकीचीच वाटत होतीस. तुझं कसं वाईट होईल याचाच मी विचार करत होते. बाबा मला खूप समजवण्याचा प्रयत्नसुद्धा करत होते, पण मी त्यांचं कधीही ऐकलं नाही. पण I am really sorry, मी चुकत होते, मी तुला कधीच समजून घेतलं नाही. अवनी प्लीज मला माफ कर. अंतरा जे काही बोलत होती ते अगदी मनापासून बोलत होती. अंतराला खरंच तिची चूक समजलेली होती. तिच्या डोळ्यात पाणी खरंच आलेलं होतं आणि तिच्या त्या डोळ्यातलं पाणी खरंच खरं बोलत होतं. अवनी पटकन अंतराच्या समोर जाते आणि बोलते, अंतरा प्लीज आता तू रडू नकोस, झालेलं झालं, आता तू या सगळ्यातून बाहेर पड आणि खरंच तू तुझं करिअर कर. तू खरंच खूप हुशार आहेस, इंटेलिजंट आहेस, त्यामुळे त्याचा वापर कर आणि खूप पुढे जा. अवनी, असा कसा गं तुझा स्वभाव आहे? आत्तापर्यंत कायम चुकत होते तरीही तू मला सपोर्ट करत होतीस आणि आत्तासुद्धा तू मला खूप सपोर्ट करत आहेस. खरंच तुझ्यासारखी बहीण मिळायला ना खूप नशीब लागतं. अंतरा, आता जे झालं ना ते विसर आणि नव्याने परत एकदा आयुष्याला सुरुवात कर. घरातल्या सगळ्यांनाच अंतरा चुकली आणि आता तिला तिची चूक समजलेली आहे हे पटलेलं होतं. हां, जास्त पटलेलं नव्हतं, पण थोडं तरी त्यांचा अंतरावरती विश्वास बसलेला होता की तिला थोडी तरी तिची चूक समजलेली आहे.
हे बघ अंतरा, तुला तुझी चूक समजलेली आहे ना, यातच सगळं काही आलं. पण तुझ्यामुळे परत आमच्या घराला, घरातल्या लोकांना अजिबात त्रास व्हायला नको. आजी थोड्या कठोर शब्दातच अंतराला बोलतात. तेच अंतरा बोलते, आजी मी तुम्हाला आज प्रॉमिस करते, यापुढे माझ्यामुळे कोणालाही त्रास होणार नाही आणि मी ते राहणारच नाही. मी इथून पुढे तुमच्या सगळ्यांपासून लांब जाणार आहे, त्यामुळे तुमचा आणि माझा कधी कॉन्टॅक्टसुद्धा येणार नाही. मी उद्या इथून जाणार आहे, म्हणूनच मला तुमच्या सगळ्यांची माफी मागायची होती, म्हणून मी इथे आलेली आहे. अवनी, मी एकदा परीला भेटू शकते का गं? अंतरा रडत बोलते. अंतराचे बोलणे ऐकून अवनी परीला हा अंतराच्या हातामध्ये देते. अंतरा परीला हातामध्ये घेते आणि तिच्या चेहऱ्यावरती किस करू लागते आणि तिला घट्ट मिठी मारते. अंतराच्या डोळ्यात खूप पाणी आलेलं होतं. तिला परीला बघून खूप छान वाटत होतं. ती थोडा वेळ परीला घेते आणि परत अवनीच्या हातामध्ये देते आणि सगळ्यांचा निरोप घेऊन तिथून निघून जाते. सगळेजण तिला भरभरून आशीर्वाद देतात आणि पुढच्या आयुष्यासाठी सुद्धा खूप आशीर्वाद देतात. आज परीची खूपच दमछाक झालेली होती. दिवसभर परी झोपलेलीसुद्धा नव्हती, त्यामुळे घरी जाताना ती सिद्धार्थच्या मिठीमध्ये तशी झोपी जाते. तिने घट्ट छोट्याशा तिच्या त्या हातानेच सिद्धार्थचा शर्ट पकडलेला होता. परीने असा शर्ट पकडलेला बघून त्याला अवनीची आठवण येत होती, कारण अवनीसुद्धा त्याच्या मिठीमध्ये अशीच झोपायची. तेव्हासुद्धा तीसुद्धा घट्टपणे सिद्धार्थचा शर्ट पकडायची. त्याला परीमध्ये छोटी अवनी दिसत होती. त्याच्या चेहऱ्यावरती छान स्माईल आलेली होती. सिद्धार्थ हळूहळू सगळे काही जबाबदारी घेत होता. आधीचा सिद्धार्थ आणि आताचा सिद्धार्थ या दोघांमध्ये खूप जमीन आसमानाचा फरक आता जाणवत होता. सिद्धार्थ आणि परीला असं एकत्र असलेलं बघून घरचेसुद्धा खूप खुश होते, कारण सिद्धार्थ असं काही वागेल याची घरच्यांना अजिबात कल्पना नव्हती. सिद्धार्थ आधी फक्त काम आणि काम इतकंच काही करत होता, पण आता त्याने पूर्णपणे जबाबदारी घेतलेली होती आणि परीलासुद्धा तो खूप छान पद्धतीने सांभाळत होता. असेच दिवस जात होते. सिद्धार्थ अवनीसोबत परीची सुद्धा खूप छान पद्धतीने काळजी घेत होता. अवनीने अजूनही ऑफिस जॉईन केलेले नव्हते. ती घरी बसून परीकडे लक्ष देत होती आणि सिद्धार्थसुद्धा यासाठी अजिबात हरकत नव्हती. सिद्धार्थसुद्धा ऑफिस सांभाळून त्या दोघींनाही वेळ देत होता. कधीकधी मागे पुढे व्हायचं, परीचीसुद्धा चिडचिड व्हायची. कधीकधी डॅडला नाही बघायला भेटले की परी चिडचिड करायची, रडायची. कधीकधी रागवून सिद्धार्थकडे ती जातच नव्हती. अगदी ती अवनीप्रमाणेच वागत होती. सिद्धार्थला दोन दोन जबाबदाऱ्या होत्या. एका बाजूला अवनीलासुद्धा सांभाळायचे होते आणि एका बाजूला परीलासुद्धा सांभाळायचे होते, कारण दोघीही एकदम हट्टी होत्या. दोघींनाही टाईम दिला नाही की दोघीही रुसून बसायच्या.
सिद्धार्थला दोघींनाही मनवायला लागायचं. परीला मनवणं सोपं होतं, पण अवनीला मनवणं मात्र सोपं काम नव्हतं. तरी सिद्धार्थ हे सगळं काही अगदी मनापासून करत होता. असेच दिवस जात होते. हळूहळू आता आपली परी मोठी होत होती. परीचं जास्त सिद्धार्थसोबत जमत होतं. सिद्धार्थ आणि अवनी छान सुखाचा संसार चाललेला होता. अधेमध्ये अंतरा कधीकधी सिद्धार्थच्या घरच्यांना, परीला, अवनीला भेटायला येत होती. आता अंतरा सुधारलेली होती, त्यामुळे घरच्यांनीही सुद्धा अंतराला स्वीकारलेलं होतं. अंतराला हक्काने ते प्रेम बोलवत होते. अंतरासुद्धा सगळं काही प्रेमाने करायची. कधीकधी सगळ्यांना हक्काने ती प्रेमाने गिफ्ट आणायची. अंतरासुद्धा हळूहळू सेटल होत चाललेली होती. तिने तिच्या करिअरला सुरुवात केलेली होती. तीसुद्धा छोट्या छोट्या ॲडव्हर्टायझिंगमध्ये मॉडेलिंगचे काम करत होती. हळूहळू तिला काम मिळत होतं आणि आता मात्र तिने स्वतःच्या पायावरती स्वतःहून कष्ट करून तिचं अस्तित्व निर्माण केलेलं होतं. कोणाचाही तिने सपोर्ट घेतलेला नव्हता. सिद्धार्थ मात्र थोडा थोडा तिला सपोर्ट करत होता, पण या सगळ्यासाठी मात्र तिचा नकार होता. तिला आता सगळं काही एकटीने करायचं होतं. ते सगळं काही स्वतःच्या हिमतीवरती करायचं होतं आणि तिचं हे वागणं सगळ्यांनाच पटलेलं होतं, कारण खरंच आता अंतरा सुधारलेली होती. इकडे जय आणि अंजली या दोघांचंसुद्धा लग्न झालेलं होतं आणि ते सुद्धा छान सुखाने संसार करत होते. अंतराच्या आयुष्यासु आयुष्यामध्ये सुद्धा दीपक नावाचा छान मुलगा आलेला होता. तो सुद्धा एक बिझनेसमॅन होता. त्या दोघांचे सुद्धा आता लग्न होणार होते. असेच सगळ्यांचं लाईफ खूप छान सुरू होतं आणि सगळ्यांचा छान सुखाचा संसार सुरू होता. समाप्त. चला गाईस, आज एक लग्न प्रेम कहाणी या कथेचा मी तुमच्याकडून निरोप घेत आहे. मला माहिती आहे ही मी कथा संपवली म्हणून तुम्ही सगळेजण माझ्यावरती नक्कीच नाराज होत असणार, पण गाईज मी तुम्हाला सांगत आहे, प्रत्येक कथेची एक सुरुवातसुद्धा असते आणि शेवटसुद्धा असतो. कथा लांबवणं ना मला अजिबात योग्य वाटत नाही, कारण मी जेवढी कथा लांबवत जाईल तेवढा तुमचा त्या कथेतला इंटरेस्ट कमी होत जातो. मग तुम्हाला वाटतं तेच तेच घडत आहे, नको त्या गोष्टी घडत आहेत, नको त्या गोष्टी घडत आहेत. मला सिरियलसारखं उगीच सिरियल वाढवल्यासारखं करायचं नाही. उगीच आणखीन कोणतरी निगेटिव्ह कॅरेक्टर आणून त्यांच्या लाईफमध्ये उगीचच नको त्या गोष्टी घडवायच्या नाहीत. त्यामुळे मी सगळं काही जास्तीत जास्त करून पॉझिटिव्ह दाखवण्याचा प्रयत्न करते. म्हणूनच मी कथा ही योग्य त्या ठिकाणी संपवलेली आहे. कथा लवकरसुद्धा संपवलेली नाही बरं का. योग्य तसा कथेची सुरुवात मी केलेली आहे आणि योग्य तो मी कथेचा शेवटसुद्धा केलेला आहे. बाकी तुम्ही कथेवरती जसं मनापासून प्रेम केलं ना, तसं पुढच्या कथेवरती म्हणजे केअरटेकर या कथेवरतीसुद्धा भरभरून प्रेम करा, इतकंच मी तुम्हाला सांगते. हा ना एक लग्न प्रेम कहाणी या कथेचा शेवटचा भाग होता. त्यामुळे मला या भागाला भरपूर कमेंट्स हव्या आहेत. आत्तापर्यंत जे लोक फक्त कथा वाचत होते, ऐकत होते आणि त्यांनी अजिबात एकसुद्धा कमेंट केली नव्हती, त्यांनीसुद्धा स्वतःहून थोडं तरी लिहिण्याचा प्रयत्न करा. थोडं तरी या कथेबद्दल तुम्हाला काय वाटलं ते तरी सांगा. आपल्या अवनी आणि सिद्धार्थसाठी आणि परीसाठी सुद्धा नक्कीच दोन शब्द प्रेमाने बोला.
प्रेम हे या कथेवरती तुम्ही भरभरून प्रेम केलं आणि या कथेवरती सुद्धा भरभरून प्रेम केलं, त्यासाठी मी तुमची मनापूर्वक आभारी आहे. आणि पुढच्या कथेवरती सुद्धा असंच भरभरून प्रेम करत राहा. पुढची कथासुद्धा तुम्ही वाचायला सुरुवात केलीच असेल, तीसुद्धा इंटरेस्टिंग, रोमांसने भरलेली, रोमॅन्टिक आहे आणि तुम्हाला ती कथासुद्धा खूप आवडेल याची मी तुम्हाला अगदीच खात्री देते. बाकी खरंच माझ्या कथेवरती, माझ्या आवाजावरती एवढं प्रेम करता त्यासाठी तुमचं किती आभार मानावं मला समजत नाही. जेवढे आभार मानावे तितके कमीच आहेत. त्यामुळे मला असंच सपोर्ट करत राहा आणि तुमच्यासाठी मी अशा नवीन नवीन कथा नेहमी अपलोड करत जाईन. Bye, take care. आणि तुमच्या त्या सिद्धार्थ, परी आणि अवनीकडून सुद्धा बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या आणि आमच्या कथेला जसं तुम्ही प्रेम केलं तसंच दुसऱ्या कथेला म्हणजे मीरा आणि आरवच्या कथेलासुद्धा प्रेम करा. एवढं सिद्धार्थ, परी आणि अवनीकडून सांगत आहे बरं का. बाय.